नमस्कार शेतकरी मंडळी आज गुरुवार एक फेब्रुवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजी भाव पोहोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार चारशे मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री तीनशे समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव रुपये मिळाला मंडळी हे सकाळच्या अपडेट आहे त्या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते काल लासलगाव बाजार समितीमध्ये बारा हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची आवक झाली होती या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार चारशे एकवीस रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार तीनशे पंचवीस रुपयांनी झाली होती काल लासरगाव का बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी का भाव सहाशे रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या राजा चॅनलला सबस्क्राईब करा